नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साधा भविष्यकाळाची अतिशय सोपी 10 वाक्ये. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे, आम्ही बाजारात जाऊ. आम्ही बाजारात जाऊ. पुढचं वाक्य आहे, आई कपडे धुईल. आई कपडे धुईल. यानंतरचं वाक्य आहे, राज विमानाने प्रवास करेल. राज विमानाने प्रवास करेल. रुचिका तिचा गृहपाठ करेल. रुचिका तिचा गृहपाठ करेल. मॅडम फळ्यावर सुंदर चित्र काढतील. मॅडम फळ्यावर सुंदर चित्र काढतील. यानंतरचं वाक्य आहे, सोनल नवीन पुस्तक आणील. सोनल नवीन पुस्तक आणील. मेघा मामाच्या गावाला जाईल. तो बॅडमिंटनची मॅच जिंकेल. तो बॅडमिंटनची मॅच जिंकेल.
नीरज भाला खूप लांब फेकेल. नीरज भाला खूप लांब फेकेल. शेवटचं 10वे वाक्य आहे, गुकेश बुद्धिबळची मॅच जिंकेल. गुकेश बुद्धिबळची मॅच जिंकेल. विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व होती साधा भविष्यकाळाची वाक्य. जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न. खालील साधा भविष्यकाळाचं वाक्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे. राज विमानाने प्रवास डॅश डॅश. तुमच्या उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.